श्रीकृष्ण म्हणतात कोणाला गमावण्याची भीती वाटत असेल तर एक, प्रेमामध्ये कोणासाठीही डोळ्यात अश्रू येत असतील तर समजून घ्या प्रेम खरं आहे. दोन, जे लोक कोणत्याही खऱ्या व्यक्तीचं मन तोडून दुसऱ्यांकडे आनंद शोधण्यासाठी जातात ते नेहमी धोका खातात. तीन, प्रेमामध्ये बऱ्याच वेळा काही लोक त्यांनाही हरतात जे म्हणतात की मी फक्त तुमचा आहे. चार, जे बदललं जाऊ शकतं ते बदला आणि जे बदललं जाऊ शकत नाही ते स्वीकार करा. जे स्वीकारलं जाऊ शकत नाही त्याच्यापासून दूर जा, पण कोणत्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. पाच, स्वतःबरोबर चर्चा करताना तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि दुसऱ्यांबरोबर चर्चा करताल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. सहा, जेव्हा तुमची वेळ खराब असते लोक तुमच्या व्यक्तिमत्वावर सुद्धा शंका घेतात. सात, त्रास एकटेपणाचा नाही तर मनामध्ये असलेल्या गोंधळांचा आहे. आठ, बऱ्याच वेळा देव आपले काही नाते तोडतो कारण आपलं आयुष्य खराब होऊ नये म्हणून. नऊ, आयुष्यभर एक गोष्ट लक्षात ठेवा, मैत्री आणि प्रार्थनेमध्ये फक्त नियत स्वच्छ ठेवा. दहा, जर आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुम्ही स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट तुमच्या फिलिंग्सपेक्षा जास्त मजबूत बनवून ठेवा. अकरा, माणूस दोन ठिकाणी नेहमी हरतो, एक प्रेमापुढे आणि परिवारापुढे. दोन, प्रेमाची जाणीव खूप खास असते, दूर असूनसुद्धा ती व्यक्ती जवळ असते. तेरा, वेळ आणि परिस्थिती कधीही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका आणि कोणालाही कमजोर समजू नका. तुम्ही शक्तिशाली असू शकता पण वेळ सगळ्यात जास्त शक्तिशाली आहे. चौदा, साथ देणारा माणूस कधीही परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहणारा माणूस कधीही साथ देत नाही. पंधरा, आधी वादविवाद करत होतो प्रत्येक गोष्टींवर, आता शांत राहून हार मानतो कारण काही घटनांनी मला समजदार बनवलं आहे. सोळा, आयुष्यातील तेच नाते खरे असते जे तुमच्या पाठीमागे सुद्धा तुम्हाला सन्मान देते. सतरा, आयुष्य शिकायचं असेल तर मागे पहा आणि आयुष्य जगायचं असेल तर पुढे पहा. अठरा, जो माणूस नियम बनवून आजचे काम आज करतो तो माणूस एक दिवस जगावर राज्य करतो. एकोणीस, अडचणी आपली कमजोरी सिद्ध करत नाहीत तर आपल्याला हे शिकवतात की आपल्याला आणखीन खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. वीस, कोणाचीही सवय व्हायला वेळ लागत नाही पण कोणाचीही सवय मोडायला खूप वर्ष लागतात. एकवीस, जेव्हा कोणत्याही व्यक्तीला त्याच्या आपल्या लोकांकडून धोका मिळतो तेव्हा तो कोणत्याही व्यक्तीवर भरोसा करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो. बावीस, उलट उत्तर देणे नक्कीच वाईट आहे पण जर ऐकत राहिले तर लोक बोलण्याची हद्द विसरून जातात. तेवीस, जरुरी नाही की चांगलं बोलणारा माणूस चांगलाच असेल, आजकाल कपट करणारे सुद्धा खूप गोड बोलतात. चोवीस, कोणाचीही तेवढीच कदर करा जेवढी तो तुमची करतो. पंचवीस, जेव्हा कोणी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नसेल तेव्हा शांत राहणे चांगले आहे. सव्वीस, सगळं काही मिळतं जगामध्ये, पण लक्षात ठेवा, आई वडील मिळत नाहीत. सुकून खाली पडले झाडावरून हे असे फूल आहे जे परत कधीही उमलत नाही. सत्तावीस. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहताल आणि लोकांना त्याचा काहीही फरक पडणार नाही. अठ्ठावीस. जे बदलले त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका. एकोणतीस. आपल्या एकटे राहण्याचे हे सुद्धा एक कारण असते की आपल्याला खोट्या लोकांबरोबर नातं तोडायला भीती वाटत नाही. तीस. मनाचे नाते सुद्धा विचित्र असतात. सगळ्यात जास्त तोच रडतो जो मनापासून नातं निभावतो. एकतीस. चूक झाल्यानंतर साथ सोडणारे लोक खूप मिळतात, पण चूक झाल्यानंतर समजावून सांगून साथ निभावणारे खूप कमी मिळतात. बत्तीस. चुकीच्या माणसांची सवय लागली तर आयुष्य बर्बाद होतं. तेहतीस. रिकाम्या वेळात तर प्रत्येकजण बोलतो. प्रेम तर तेव्हाच असते जेव्हा कोणी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी त्याचा पूर्ण वेळ देतो. चौतीस. माणूस दुसऱ्यांकडून मिळालेली इज्जत आणि आपल्या लोकांकडून मिळालेली बेइज्जती कधीही विसरत नाही. पस्तीस. जर कोणालाही गमावण्याची भीती रोज वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एक दिवस तुम्ही त्या व्यक्तीला गमावूनच बसताल. छत्तीस. आयुष्यामध्ये अशा लेवलपर्यंत पोहोचा की लोक तुम्हाला गमावून आयुष्यभर पस्तावतील. सदोतीस. कधी अशा लोकांची कदर करून पहा जे स्वार्थाशिवाय तुमच्यावर प्रेम करतात. अडोतीस. प्रेम जिद्दीमुळे नाही तर भाग्याने मिळते, नाहीतर पूर्ण जगाचा करता राधाशिवाय राहिला नसता. एकोणचाळीस. कधी कधी दुःख इतके वाढते की कोणी जर आपलेपणाने बोलले तर डोळे भरून येतात. चाळीस. जिथे तुमच्या न नसण्याने काहीही फरक पडत नाही तिथे तुमचं नसणंच चांगलं आहे. एक्केचाळीस. घमेंड आणि अभिमान एक मानसिक आजार आहे, त्याचा इलाज फक्त निसर्ग आणि वेळ करतो. बेचाळीस. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे गरजेचं नाही, तर तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करता ते गरजेचं आहे. त्रेचाळीस. आपलेपणासाठी कोणालाही आपलं बनवणं गरजेचं नाही, ज्याच्याकडूनही आपलेपणा मिळेल तो आपला आहे. चव्वेचाळीस. वेळ सगळं शिकवते, लोकांबरोबर राहणंसुद्धा आणि लोकांशिवाय राहणंसुद्धा. पंचेचाळीस. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला डोक्यातून काढू शकत नसाल तर याचा अर्थ असा आहे की ती व्यक्तीसुद्धा तुमची आठवण काढते. शेहेचाळीस. वाईट वेळेमधून जात असाल तर घाबरू नका, फक्त हा विश्वास ठेवा की तुम्ही निखळत आहात. सत्तेचाळीस. पडत पडतच मूल चालायला लागते, बुडत बुडतच माणूस पोहायला लागतो. जखम होण्याला घाबरून कधीही मागे फिरू नका, कारण ठेच लागूनच माणूस सांभाळायला लागतो. अठ्ठेचाळीस. कोणीही तुमच्यावर एवढं प्रेम करत नाही जेवढं तुम्ही विचार करता. एकोणपन्नास. कोणालाही तुमचा इतका वेळ देऊ नका की तो तुम्हाला फालतू समजायला लागेल. पन्नास. खरं प्रेम काय असतं हे फक्त तोच माणूस समजू शकतो ज्याने प्रेम करून गमावलं आहे.
एक्कावन्न. तुम्ही ऐकलं असेल की फर्स्ट इम्प्रेशनच लास्ट इम्प्रेशन असतं, पण फर्स्ट इम्प्रेशनला कोणत्याही व्यक्तीबरोबर वेळ घालवून बदलता येऊ शकतं. बावन्न. नात्यांना फक्त वेळेची नाही तर समजूतदारपणाची सुद्धा गरज असते. त्रेपन्न. चांगल्या माणसाची सगळ्यात पहिली आणि शेवटची ओळख तो अशा लोकांची सुद्धा इज्जत करतो ज्याच्याकडून त्याला कोणत्याही फायद्याची अपेक्षा नसते. चोपन्न. जर तुम्ही पैशाला योग्य जागी वापरले तर पैसा तुम्हाला आयुष्यामध्ये योग्य जागी नेतो. पंचावन्न. प्रमाणापेक्षा जास्त कदर करणे तुमचं आयुष्य बर्बाद करते. छप्पन्न. मनाला आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर थोडा वेळ केलेला बोलणं पूर्ण दिवस आनंदी ठेवण्यासाठी पुरेसं असतं. सत्तावन्न. प्रेम तर आज सुद्धा तेवढंच आहे, पण समोरच्याला कदर नाही, त्यामुळे जाणीव करून देणं सोडलं आहे. अठ्ठावन्न. आजपर्यंत तोडून टाकतात ते अश्रू जे रात्रीच्या अंधारामध्ये गुपचूप येतात. एकोणसाठ. जो माणूस तुमचा वापर करून घेण्यासाठी तुमच्यावर प्रेम करतो त्याची सगळ्यात मोठी ओळख ही असते की तुम्ही त्याला तुमच्या नाराज असल्याने काहीही फरक पडत नाही. साठ. मनामध्ये असणारे सगळ्यांनाच मिळतात, पण मनाला समजून घेणारे नशीबवाल्यांना मिळतात. एकसष्ट. पाण्याला पकडून ठेवले तर ते हातातून निसटून जाते, त्याला वाहू द्या, त्याचा रस्ता तो स्वतः बनवेल. बासष्ट. वेळ असा तराजू आहे जो वाईट वेळेमध्ये आपल्याच लोकांचं वजन सांगतो. त्रेसष्ट. रडल्यामुळे माणूस कमजोर होतो ही गोष्ट चुकीची आहे, तर रडून तुटलेला माणूस मजबूत होतो. चौसष्ट. खरं प्रेम करणारे सांगत नाहीत पण काळजी करतात. पासष्ट. कधी कधी असा माणूस तुम्हाला रडवतो ज्याच्या आनंदासाठी तुम्ही काहीही करता. सहासष्ट. जर सिंहाबरोबर राहिला तर तो तुम्हाला आयुष्यामध्ये संघर्ष करायला शिकवेल आणि गाढवाबरोबर राहिले तर तुम्हाला परिस्थितीसमोर वाकायला शिकवेल. सदुसष्ट. प्रेम आणि भरोसा असे दोन पक्षी आहेत ज्यामध्ये एक उडाला तर दुसरा आपोआप उडतो. अडुसष्ट. ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे आहे त्याच्याबरोबर जोडलं जाण्यासाठी भरपूर कारणं असतील आणि ज्याच्यासाठी तुम्ही गरजेचे नाही तो तुमच्यापासून दूर जाण्यासाठी हजार कारणं सांगेल. एकोणसत्तर. समोर गोडगोड बोलतो आणि पाठीमागे काम बिघडवतो अशा लोकांपासून नेहमी दूर राहिलं पाहिजे. सत्तर. जेव्हा पैसा येतात तेव्हा इज्जतसुद्धा येते, पण लक्षात ठेवा ती इज्जत पैशांची असते, तुमची नाही. एकाहत्तर. जो माणूस स्वतःसाठी जगतो एक दिवस तो मृत्यू नक्कीच पावतो, पण जो जो माणूस दुसऱ्यांसाठी जगतो तो नेहमी लक्षात राहतो. बहात्तर. तुम्ही कितीही चांगले असले, तुम्ही कितीही चांगलं केलं तरीही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला जो चुकीचं समजत आहे तो मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं ठरवणार आहे. कारण कोणाच्याही नजरेचा इलाज होऊ शकतो पण दृष्टिकोनाचा नाही. त्र्याहत्तर. जे सहजासहजी मिळते त्याचं महत्त्व राहत नाही. चौऱ्याहत्तर. कधी कधी चुकीच्या माणसांमुळे आपल्याला पूर्ण जगाचा राग यायला लागतो. पंच्याहत्तर. गर्दीमधील प्रत्येक माणूस चांगला नसतो आणि चांगल्या लोकांची गर्दी होत नाही. शहात्तर. देवाला ज्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्याची इच्छा असते त्यांना सगळ्यात जास्त त्रास देतात.
सत्याहत्तर. जेव्हा नशीब आणि परिस्थिती दोन्हीही खराब असेल तेव्हा खूप ऐकावं आणि सहन करावं लागतं. अठ्ठ्याहत्तर. जे रागामध्ये सोडून जातात ते परत येतात, पण जे हसून सोडून जाणारे कधीही परत येत नाही. एकोणऐंशी. तुमच्या जग जगण्याचे नियम बदला. ज्याला तुमची कदर नाही त्याच्यासाठी रडणं थांबवा. ऐंशी. दुःख हे नाही की नशिबाने धोका दिला, माझा विश्वास तुमच्यावर होता ना की नशिबावर. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.